नागपूर शिक्षक भरती घोटाळ्याचे पडसाद आता गोंदियापर्यंत जाऊन पोहोचलेले आहेत. तसंच बिहार, मध्य प्रदेशपेक्षा मोठा शिक्षक घोटाळा हा महाराष्ट्रात झाल्याचं आता या घोटाळ्यासंदर्भात बोललं जात आहे. 50 पेक्षा जास्त बोगस शिक्षक हे गोंदियात आहेत आणि अनेक खाजगी संस्था चालकांनी मंत्रालयातील बनावट कागदपत्रांच्या आधारे शिक्षकांची पदमान्यता घेऊन शालार्थ ID card मिळवलेला आहे आणि वेतनाचा लाभ दिला असल्याचं यात उघड झालंय.
शिक्षकांची पदमान्यता घेऊन शासनाच्या तिजोरीवर डल्ला मारला आहे. तसंच मंत्रालयातील बनावट पत्र काही शिक्षकांची पदभरती त्या पत्राच्या आधारे करण्यात आली. आम्ही त्याचा पाठपुरावा केला मंत्रालयापर्यंत आणि निष्पन्न झालं की असं कोणतंही पत्र शासनाने निर्गमित केलं नाही. ते उघड झालं आणि याचं शपथपत्रही आम्ही प्रधान सचिवांना दिला आणि त्यांच्या संदर्भात कारवाईची मागणी केली. परंतु अद्यापर्यंत शासनाने त्या शिक्षकांवर पदमान्यता रद्द करण्याचं अद्यापर्यंत कारवाई केली नाही.